सगळ्यांचं मनोगत घेणार आहे बरं का मी, सगळेजण थांबा.
Okay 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 okay.
ए चालले मी, अगं ते पाहुणे आले ना.
नमस्कार.
लगेच कुठं करतोय?
शूटिंग चालू आहे का?
ए यार बाय नाही, थांब.
अरे आभार व्यक्त करणार आहे शिंदे सर.
नाही नाही, अजिबात नाही, मनोगत घ्यायचं, थांब 2 मिनिटं.
2च मिनिट थांबा.
हे आता उभे राहा ना, सगळेजण उभे राहा ना. हो, भाषण नाही.
भाषण नाही, सगळ्याचे आभार मानतो फक्त.
एक मिनिट, एक मिनिट, उभा राहा.
नाही झाले ना, लय वेळ तुला उशीर आला, तुला उशीर आला.
अरे ते खाऊन दे ना तू लोकांना.
लोक आहेत काय?
मग
हे बरं 2 मिनिट ऐका आता. आपली शैक्षणिक वर्ष 2003 ची बॅच दहावीची आज खूप दिवसांनी एक
थांब ना, थांब ना, दोन.
कितीची?
अरे थांब.
हा बरोबर आहे.
बर,
2003 ची दहावीची बॅच खूप दिली आल्याबद्दल सर्वांच्या वतीने आभार मानतो. आणि सर्वांना एक विनंती आहे की येणाऱ्या आपण थोड्या दिवसात म्हणजे काही दिवसातच आपण काय करू, गेट टुगेदरचं नियोजन करू. सर्वांनी त्याला चांगला प्रतिसाद द्या आणि सर्वांनी त्यात सहभागी होण्याचा प्रयत्न करा.
आणि फक्त ग्रुपला ऐका, एक मिनिट थांबा.
आणि दुसरी गोष्ट, सगळ्यांनी ग्रुपवरती बोलत चला, नुसतं ऐकण्याचं आणि बघायची भूमिका घेऊ नका.
हा, आणि ऐका, ग्रुपवरती बोल. थांब ना, ऐक ना, ऐक ना, ऐक ना.
बरं झालं होतं. येतो जरा ज्ञान पाजाळू नका, चला.
अरे
जेवण जेवण निलेशकडे,
ए ते खाऊन जा.
एक मिनिट, एक मिनिट.
जेवण निलेशकडे. हा
ऐका ना, घरी जेवायचं का तुम्हाला वाटतं का मी बायकोला देतो?
हो, जेवायचं, घरी जेवायचं आम्हाला.
सगळे चालायचं आपण सगळ्यांनी.
बायकोला बेतोस तू, बायकोला बेतोस, घरी जेवण करून दाखव सगळ्याला.
कोण करून दाखव म्हणजे मी नाही करणार.
घरचे घरचे टाकी देत घरी जीव घाल सगळ्याला.
हो, सगळ्यांना
मी मग
बोला, बोला, तुम्ही बोला.
बर का निलेश, खरोखर तू बायकोला बेतो सगळ्याला, सगळ्या जीवन घरी जेवून दे इथं सगळ्याला.
मी कोण बेत येतं सगळ्यांना माहिती आहे.
हो.
बाहेर मग आधी तू यायच्या आधी बाहेर म्हणलं यांना, तू नव्हता का मला वाटतं ए तू नव्हता वाटतंय ग्रुपवर.
बोलण्याची ऍक्शन त्याला माहिती आहे जेवण येणार नाही.
बरं चला,
बरं ऐका एक मिनिट, फक्त ग्रुपला निसते हाय हॅलो.
बोलत जा, मी तेच सांगतोय.
अरे थांब ना, ऐक ना, पुढं तर ऐकत जा ना तू.
बरं हा हा, तुझा हाय तरी आलाय का कधी? हाय तरी आलाय का अजून?
काय बाकीचं ज्ञान पाजळी तू लोकांना.
तू सांगतोय मला.
बरं ऐका ना, एक मिनिट ऐका.
टोटल ग्रुपवर हे हे आणि हे आणि बंडू सर, कधी मी कधी संभाजी.
तुम्ही पूर्ण ऐकूनच घेत नाही तर पुढं ऐकून तर घ्या. मी काय म्हणतो ऐका ना.
अरे आम्हाला बोलता येत नाही त्याच्यामुळे बोलत नाहीत आम्ही.
कधी
याला याला टायपिंग करायचं, टायपिंगचा प्रॉब्लेम आहे जरा.
टायपिंगच येत नाही मला. काहीतरी हे बंद
चाल काय
पुढं.
तुझ्या घरी.
अरे लगेच चला.
ऐका ना, मला असं म्हणायचंय.
नाही, त्यांना जाऊ द्या, कसं आहे त्यांचं वेगळं आहे, आपलं वेगळं आहे. त्यांना जाऊ
तुला काय
अरे 2 मिनिटं जा.
द्या.
झाली काय?
नाही नाही,
आत येता नाही, मात येता नाही.
नाही नाही, त्यांचं वेगळं आहे.
ऐक.
एक मिनिट, संजूचं ऐकून घ्या.
बरं, समजून ऐकून घ्या आता.
बरं, ऐका ना.
ते मोठा आहे सगळ्यात आपल्यात.
आणि मुख्याध्यापक आहे तो आपला.
मुख्याध्यापक आहे आता आपला.
हे विसरू नका.
जाधव गुरुजी.
धोत्रावरचा मुख्याध्यापक आहे तो.
बरं, हा हा हा.
बरं ऐक. मला असं सांगायचं सगळ्यांना काय की फक्त हाय, हॅलो, गुड मॉर्निंग एवढ्यावरती संपू नका.
मग काय करायचं?
मग मी काय मी कोणत्या भाषेत बोलतोय?
मी काय म्हणतो ऐक ना.
अरे मी तेच सांगत ना मग.
मग आता एक लक्षात घे, थोडं समंजस्य पाहिजे का नाही? मी काय बोलतो ऐक ना.
बरं चला, बाय, आपण भेटत राहू. हे कुठे शेवंती राहिलं नाही इथं.
अरे तू तरी हाय सुद्धा करीत नाही.
शशिकला कुठे?
अरे त्यासाठी मला ते बोलायचं पुढे तुला.
मुद्दे सांग ना, काय करायला पाहिजे ग्रुपवर?
हा.
ग्रुपवर काय करायला पाहिजे ते सांग ना मुद्द्याचं.
बरं सांग, ग्रुपवर सांगू का आता?
सांगणार आहे ते.
म्हणजे व्हिडिओ करून मला काय चाललंय काय नेमकं हे?
हा.
माझा व्हिडिओ करतोय.
ओके, चला ठीक आहे.
चला.
अरे अवघड झालं हो.